हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण वाक्यातील शब्दांची फोड करून spelling लिहिणे, spelling लिहूया. फोड करूया पहिली. तू कोठे जात आहेस? तू, त अधिक उ, तू. मग spelling कसं येणार? तू, त अधिक उ, तला टी, उला you. कोठे, क अधिक हा एक काना आणि एक मात्रा, मग को, क अधिक ओ, को अधिक हा ठ अधिक मात्रा आहे म्हणून ए, कोठे. आता क, के, ओ, ओ, ठे, ठला THA असतं, पण हे मात्रा आहे म्हणून एन, ई येणार. TH ठ, ए म्हणून ई, कोठे. जात, ज अधिक हा काना म्हणून आ अधिक त, जात. जे ए, जे ए, जला जे, आला ए आणि त, टी. आहे स, अ अधिक हा काना अधिक ह अधिक मात्रा आहे म्हणून ए अधिक स, आहे स, आ डबल ए. हे, एच, ह म्हणून हे एच, ए म्हणून ई आणि स म्हणून एस, आ हे स. प्रश्नचिन्ह. मी शाळेत जात आहे. मी म अधिक ई, दुसरी वेलांटी, म अधिक ई, MI, I पहिल्या वेलांटीला येतो पण उच्चारावरून मी असा येतो म्हणून MI. शाळेत हा मराठी शब्दांचे आपण spelling लिहितो आहेत तशी. तर शाळेत, श अधिक काना म्हणून आ अधिक ळ, अधिक मात्रा आहे म्हणून ए अधिक त. त हा शेवट आहे म्हणून त्याला अधिक अ जोडायचं नाही. त च अ असतो पण तो नाही जोडायचा. श, SH, आ आहे म्हणून ए, शा. ळ, L, A, E आणि हा त. हे बघा, शा ळे त, जात. ज अधिक आ अधिक त, जा त, जे टी, आहे. अ अधिक काना अधिक ह अधिक ए, मात्रा आहे ना, मग ए, डबल ए, हा अ आणि काना ए, हो एच आणि ए आहे म्हणून ई. तू काय करीत आहेस? तू, त अधिक उ, काय, हा पहिला उ आहे, मग ह्याला इथे हे येणार नाही. तू काय, क अधिक आ अधिक य, काय, त उ, तू, टी यू, काय, क के आ ए य वाय, करीत. क अधिक अ, क चा उच्चार येतो, अ चा उच्चार येतो, स्वर आहे तो. अ अधिक र, हे स्वर असतात, अधिक ई दुसरी अधिक त. क के अ ए र आर ई I आणि हा त टी. आहे स. अ अधिक काना अधिक ह अधिक मात्रा आहे म्हणून ए अधिक स. तर अ अ अ हा कानाचा एक अ, ह एच ई, ए आहे ना, मग ई आणि स म्हणून एस, आहे स. मी अभ्यास करीत आहे.
मी म अधिक ई, ही दुसरी वेलांटी आहे. ई मग मी, MI उच्चार. अभ्यास, अ हा स्वर आहे, फक्त अच येणार आहे. अभ्यास, भ अर्धा भ आहे, इथे फोडायचं असा. अधिक य अधिक काना आहे म्हणून आ, अभ्या, आचा उच्चार येतो. अधिक स, तर अ, अभ्या, भ, BH भ आणि वाय आ आहे, ए स आहे, एस. बघा, अभ्यास. करीत, क अधिक अ, क अधिक र अधिक ई अधिक त, क के ए अ ए र आर ई I त टी आहे. अ अधिक काना अधिक ह अधिक मात्रा म्हणजे ए आहे. आ हे, एच ई हे. दादा गावाला केव्हा जाणार? दादा, द अधिक काना आ अधिक द अधिक काना, दादा. हा the D आ ए, the D काना आ ए, दादा. गावाला, गा, ग अधिक आ अधिक व अधिक आ, वा अधिक ल अधिक आ, गा, जी आ ए व वी आ ए, गावा ला, ल एल आणि ए ला, गावाला. केव्हा, क अधिक ए अधिक व अर्धा आहे अधिक ह आणि अधिक काना. केव्हा. क के ए ई व व्ही ह केव्हा काना आहे वा केव्हा जाणार. जा ज अधिक आ अधिक न अधिक र अ अधिक अ आणि अधिक र जाणार. जा ना र. दादा द दादा दिवाळीला गावी जाणार. दादा द अधिक आ अधिक द अधिक आ दादा. दा डी ए डी ए. बघा the uh the uh the आ दादा. दिवाळीला. द अधिक ई पहिली वेलांटी अधिक व अधिक काना म्हणून आ दा दिवा अधिक ळ अधिक ही वेलांटी ळी ळी म्हणजे ई दिवाळी ई ला ल अधिक ला आ दिवाळीला डी I वा ळी एल I ला एल ए दिवाळीला गा गावी जाणार. गा ग अधिक आ अधिक व अधिक ई गावी ई जी ए गा वी व्ही I तर जाणार. ज अधिक आ अधिक न अधिक आ अधिक र, जाणार. इथे लिहूया जा ना र र, जे जा, एन ए ना आणि र. हे आपले शब्द हे फोड करून झालेत, spelling लिहून झालं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय. आता पुढच्या व्हिडिओत भेटूया.